भागामध्ये आलेलो आहे. मग समजा या भागामध्ये बघायला गेलं तर हा उत्तर भाग आणि हा दक्षिण भाग, बरोबर आहे, उत्तर भाग आणि दक्षिण भाग. मग ह्या दोन्ही मधला विचार करा की जर समजा आपण इथे सेंटरला विचार करतो, आपल्याला भारताचं स्थान अक्षवृत्ताने बघायचं आहे, म्हणजे ते वरच्या दिशेला जाणार आपण. मग वरच्या दिशेला म्हणणार आपण दक्षिणचा विचार करेल का? म्हणजे ऑप्शन मध्ये जर समजा दक्षिण अक्षवृत्त जर असेल, बरोबर आहे, हा ऑप्शन तिथेच कटला ना, ऑप्शन मधून काढायचं बाहेर आधी, आलं एक. आणि त्यानंतर जर समजा आपण म्हटलं की आपल्या रेखावृत्त विस्तार, आपण जेव्हा पश्चिमेकडे उभं राहू आपण या ठिकाणी, आपण पूर्वेकडलं भारताचं स्थान आहे, कारण रेखावृत्त म्हटलं तर आपण पूर्वेकडे आलेलो आहे ना भारतामध्ये, ठीक आहे. मग पूर्वेकडीलच आपण दोन रेखावृत्त बघू ना, पश्चिमेकडचे बघू का, म्हणजेच आपण इथले बघणार. म्हणजे मग इथेही जर बघायला गेलं तर इकडे दक्षिण अक्षवृत्त कट होणार ऑप्शन आणि इकडे पश्चिम रेखावृत्त ऑप्शन कट होणार, हे कट होऊन जाणार. म्हणजे ऑप्शन मध्ये असेल तर आधीच कट करून टाकायचं, जिथे दक्षिण आणि पश्चिम असेल ऑप्शनच नाही राहणार तो. मग आपल्याला दोन ऑप्शन मध्ये जर समजा दोन ऑप्शन कटल्यानंतर राहिले किती, दोनच ऑप्शन, मग त्यामधून तुम्हाला निवडायला सोपं जाणार. फक्त एकतर आकडा मी सांगेल, आता पूर्ण संख्या आलेली आहे ती संख्या पाठ करून टाकायची, कारण आयोगाने बऱ्याचदा विचारलेला आहे, भारताचं तर विचारलंय, सोबत महाराष्ट्रातही सुद्धा बऱ्याचदा विचारलेला आहे, म्हणून त्याला पाठच करून टाकायचं, त्याला पर्याय नाहीये, कुठलंच लॉजिक नाही नका ठेवू त्याला, ठीक आहे. म्हणून ते लक्षात ठेवा की त्याला पाठ करून टाकायचं. पुढचा मुद्दा की ज्या वेळेस आपण उत्तरेला बघतो आणि दक्षिणेला, म्हणजे आपण रेखावृत्तीय विस्तार जर बघितलं तर पूर्व पूर्व बघावं लागेल आणि अक्षवृत्तीय विस्तार बघितला तर उत्तर उत्तर बघावं लागेल, कारण याचा एक आकडा वेगळा असणार आहे आणि याची एक आकडा वेगळा असणार आहे रेखावृत्ताचा, आणि तसंच तुम्हाला दोन अक्षवृत्तांमधला वेगळा असणार आहे. बेसिक लक्षात आलाय का? मला मागील प्रश्नपत्रिका चाळल्याशिवाय किंवा वाचल्याशिवाय पर्याय राहणार नाही, कारण त्यावरून लक्षातच येणार नाही आपल्याला की मागील प्रश्नपत्रिका कशा आलेल्या आहे, बरोबर आहे. आणि मागील प्रश्नपत्रिका आलेल्या आहे तर ते कशा पद्धतीने येऊन त्याला आपण कसा अभ्यास करायचा आणि त्याला आपल्या विषयाची जोड कशी देऊन मग पुढे जायचं, कारण क्रॉस चेक होत आलेलं पाहिजे ना, कारण आपण जे शिकत आहे ते मागच्या प्रश्नपत्रिकामध्ये मागील प्रश्न सुद्धा आलेले पाहिजे, आणि जर नाहीच आलेले किंवा प्रश्नच सुटले नाही का पुढचे प्रश्न नाही आले किंवा सुटत नाहीये, याचा अर्थ आपण कुठेतरी अभ्यास चुकीच्या पद्धतीने होत आहे किंवा चुकीच्या पद्धतीने शिकवण्यात येत आहे, एवढं लक्षात ठेवायचं. दोन्ही पद्धतीने, एक तर तुमची चुकी, चुकी माझी पण असणार आहे, कारण मी शिकवत आहे तर तुमचे प्रश्न सुटायला पाहिजे, आणि जर समजा प्रश्न सुटत नाही याचा अर्थ माझ्या शिकवण्यात कुठेतरी कमीपणा येतं. लक्षात ठेवायचं की मागच्या प्रश्नपत्रिका पण वाचत चालायचं, त्याच्याशिवाय कसं होतं ना, कळणारच नाही रे कुठे किंवा आपण पुढे जात आहो का तिथेच थांबलेला आहे.